Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यात भविष्यात पेट्रोल पंपवर पाणी विकत घेण्याची वेळ येऊ शकते असं बॅनर लावलं. जलसंपदा विभागाने आपल्या कार्यालयाच्या बाहेर पाणी जपून वापरण्याचे आवाहन. नंदुरबार जिल्ह्यात पाणी पिण्याची समस्या उद्भवत आहे, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचे आवाहन बॅनरच्या माध्यमातून जलसंपदा विभागाकडून केला जात आहे. जलसंपदा विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर बॅनर लावण्यात आले असून या बॅनर भविष्यात पाणी पेट्रोल पंपवर विकत घेण्याची वेळ येऊ शकते, अशी वेळ येऊ देऊ नका असं आवाहन केलं आहे. जिल्ह्यात दिवसेंदिवस पाणी टंचाईची समस्या उद्भवत आहे, त्यामुळे जपून पाणी वापरावा, अन्यथा आज ज्या पद्धतीने आपण डिझेल आणि पेट्रोल पंपवर पेट्रोल डिझेल विकत घेतो त्याच पद्धतीने भविष्यात पेट्रोल पंपवर पाणी घेण्याची वेळ येऊ शकते असं बॅनर लावण्यात आलंय. या बॅनरची चर्चा चांगलीच रंगली आहे. नंदुरबार जिल्ह्यात धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यात विशेषतः पाणी टंचाईची समस्या उद्भवली आहे, त्यामुळे जिल्ह्यातील इतर ठिकाणी देखील पाणी टंचाईची समस्या उद्भवू शकते, त्यामुळे पाणी जपून वापरावं असं आवाहन केले जात आहे.